दररोज जेवण करण्याच्या अगोदर हा पदार्थ खा आणि आयुष्यभर निरोगी राहा. जर तुम्हाला सांधेदुखी, पाठदुखी, अंगदुखी, रक्त कमी, शुगर, नसा दबणे, कंबरदुखी तसेच बीपी असेल, शुगर असेल, कोलेस्ट्रॉल वाढलेला असेल, कुणाचं वजन वाढलेलं आहे, कुणाला सांधे विकार आहेत, वातीचे त्रास आहेत, पित्ताचे त्रास आहेत, अपचन आहे, बद्धकोष्ठता आहे, पोट व्यवस्थित साफ होत नाही, खाल्लेला व्यवस्थित पचत नाही, अशी अंगी लागत नाही, सतत थकवा, अशक्तपणा जाणवतो, अंगदुखी होते, अंग मोडून येतं, अंग आकडून येतं, सुस्ती असते, आळस असते किंवा कमजोरी शरीरामध्ये आलेली असते, मन व्यवस्थित लागत नाही किंवा शारीरिक किंवा मानसिक क्षमता कमी झालेली असते, वाढत्या वयानुसार हाडांची सांध्यांची झीज झालेली असते, त्यामुळे एकूणच आपलं दैनंदिन जीवन ह्या आजारांच्यामुळं, या तक्रारींच्यामुळं विस्कळीत होऊन जातं. यासाठी आपण बऱ्याचदा महागड्या औषध गोळ्या घेतो, परंतु म्हणावा तसा फरक आपल्याला जाणवत नाही. उलट आपला औषध गोळ्या वरचेवर वाढतच जातात आणि म्हणूनच या पदार्थांच्या माध्यमातून सगळ्या समस्यांच्या वरती खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिक आराम मिळण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे, ते देखील शास्त्रोक्त पद्धतीनं. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा न मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलाही विशेष डाएट सांगणार नाहीये, हे खाऊ नका ते खाऊ नका असं अजिबात सांगणार नाही किंवा कुठला विशेष व्यायाम देखील सांगणार नाही. फक्त एकच पदार्थ आवर्जून खायला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा पदार्थ औषध समजून घ्या, तुम्हाला 100% फायदा होईल. बऱ्याचदा आपल्याला फक्त औषध, गोळ्या, इंजेक्शन, टॉनिक, सलाईनची खूप जास्त आवड असते, कारण आपण त्याच्यासाठी जास्त पैसा खर्च करतो. जास्त पैसा खर्च केला म्हणजे आपल्याला वाटतं की आपलं खूप आता चांगलं बरं वाटणार आहे, परंतु जे स्वस्त आहे, मस्त आहे याची आपल्याला किंमत वाटत नाही. तो स्वस्त आणि मस्त म्हणजेच पदार्थ आहे फुटाणे. आता हे फुटाणे नेमके कसं खायचे, कधी खायचे, कुठल्या वेळेला खायचे, किती प्रमाणामध्ये, किती दिवस खायचे, याचे आपल्या शरीराला नेमके फायदे कसे होणार आहेत, शास्त्र काय आहे, कुणी नाही खायचं याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण पाहणार आहोत फुटाणे खाण्याचे काय काय फायदे तुमच्या शरीराला होणार आहेत. तर सगळ्यात पहिला फायदा होणार आहे आपल्याला तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये वाढलेला वात, पित्त आणि कफ याच्यावरती नैसर्गिक नियंत्रण ठेवण्याची क्षमता, ताकद फुटाण्यांच्या मध्ये आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा होणार आहे, जर तुमचं वजन खूप प्रमाणापेक्षा जास्त वाढलं असेल उंचीच्या प्रमाणामध्ये, तर अशा वेळी हे कमी करण्यासाठी मदत होते. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जेवणाच्या अगोदर मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये फुटाणे खाता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये, पोटामध्ये जास्तीचं प्रोटीन आणि जास्तीचं फायबर जातं.
तुमचं पोट लवकर भरतं, ते जास्त वेळ भरल्यासारखं राहतं, तुम्हाला खावं खावं होत नाही. परिणामी तुमच्या पोटामध्ये भाकरी, चपाती, भात कमी जातो, कॅलरीज कमी जातात आणि तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं, एवढं असून सुद्धा तुम्हाला कधीही थकवा जाणवणार नाही, अजिबात नाही. तिसरा महत्त्वाचा फायदा आहे फुटाण्यांचा. अशा प्रकारे सेवन केल्यामुळे तुमच्या रक्तातील खराब चरबी, LDL lipid जे आहे किंवा ट्रायग्लिसराईड जे आहे हे देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. कारण फुटाण्यांची जी शोषण क्षमता आहे ती खूप चांगली आहे. तुमच्या शरीरामध्ये जास्तीची चरबी, रक्तामध्ये जास्तीची चरबी जमा होण्यापासून त्यामुळे मज्जाव होणार आहे आणि याचा परिणाम म्हणून आपल्या रक्तवाहिन्या चांगल्या मजबूत आणि तंदुरुस्त राहणार आहेत, निरोगी राहणार आहेत. चौथा महत्त्वाचा फायदा आहे फुटाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम आहे. याचा परिणाम म्हणून आपल्याला हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आरोग्य तंदुरुस्त राहणार आहे. हृदयविकाराचा धोका आपला कित्येक पटीनं कमी होणार आहे. उच्च रक्तदाब म्हणजे बीपी वाढला असेल तर तो देखील कमी होण्यासाठी चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फुटाणे कसे, कधी, किती प्रमाणामध्ये, किती दिवस खायचे, कुणी नाही खायची, काय काळजी घ्यायची हे देखील समजून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाचवा महत्त्वाचा फायदा आहे, जर तुम्हाला टाईप 2 डायबिटीज असेल म्हणजे रक्तातील साखर खूप वेगानं वाढत असेल, HbA1cचा रिपोर्ट वाढला असेल, जेवणाच्या आधीची जेवणाच्या नंतरची साखर वाढली असेल, औषध गोळ्या चालू असताना सुद्धा त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं तुम्हाला अशक्य प्राय झालं असेल तर अशा वेळी मी सांगितल्याप्रमाणे फुटाणे खाल्ले तर तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. त्याचा मागचा शास्त्र असं आहे की फुटाण्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, फायबर मुबलक प्रमाणामध्ये. जेव्हा तुम्ही जेवणाच्या अगोदर अशा प्रकारे फुटाणे खाता तेव्हा तुमच्या जेवणात इतर पदार्थांमध्ये असणारी जी साखर आहे ती लागलीच रक्तामध्ये मिसळत नाही, ती हळूहळू शोषली जाते आणि याचा परिणाम म्हणून अचानकपणे वेगानं तुमच्या रक्तातील साखर कधीच वाढत नाही, ती नियंत्रित राहते. तिचा वापर योग्य पद्धतीनं शरीरामध्ये केला जातो. यासोबतच फुटाण्यांची ग्लायसेमिक इंडेक्स फार कमी आहे, कॅलरीज देखील तुलनेनं इतर पदार्थांच्या कमी आहेत, त्यामुळे शुगर नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. सहावा महत्त्वाचा फायदा, जर तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी झाले असेल, ॲनिमिया झाला असेल, खास करून स्त्रियांच्या मध्ये रक्तक्षय खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. आहार कमी घेतात किंवा वेळेवर जेवण करत नाहीत, मासिक पाळीच्या दरम्यान त्यांच्या अंगावरून खूप रक्तस्राव होतो, अशा वेळी मी सांगितल्याप्रमाणे फुटाणे खाल्ले तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. त्यामुळे रक्त कमी झाल्यामुळे तुमच्या अंगामध्ये आलेला जो थकवा आहे, अशक्तपणा आहे, चाललं की दम लागणं असेल, पायावरती बारीक सूज येणं असेल किंवा चेहरा किंवा त्वचा फिक्कट किंवा पांढरट पडणं असेल, या सगळ्या समस्येवरती खूप चांगला आराम आपल्याला या फुटाण्यांमुळे मिळणार आहे.
सातवा महत्त्वाचा फायदा, फुटाण्यांमध्ये असणारं जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, याच्यामुळे आपली पचनशक्ती चांगली होणार आहे. यामुळे जर तुम्हाला पचनाच्या संबंधी काही त्रास असेल, पोट गच्च होणं असेल, पोटामध्ये गॅस होणं असेल, बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की पोटामध्ये गॅस होतो, फुटाणे खाल्ल्यानंतर तो होऊ नये म्हणून देखील काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या काही मिनिटांमध्ये. तर मित्र हो, जेव्हा तुम्हाला अशा प्रकारच्या मूळव्याधीची समस्या असेल, फिशर असेल, भगंदर असेल किंवा पोट गच्च होणं असेल, आतड्यांच्या हालचाली कमी होत चालल्या असतील आणि परिणामी तुमच्या या पचन मार्गामध्ये काही आजार निर्माण झाला असेल तर तो देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत या फुटाण्यांमुळे मिळणार आहे. आठवा महत्त्वाचा फायदा आहे, या फुटाण्यांच्या मध्ये झिंक आहे, वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व आहेत, अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणामध्ये आहेत, यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आहे. जर एखादा व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, संसर्ग होत असेल आणि लवकर दुरुस्त होत नसेल तर याचा अर्थ समजून जायचा की त्या व्यक्तीची प्रतिकारक शक्ती कमी झाली. यावेळी अशा वेळी आपल्याला नैसर्गिक मदतीला येतात फुटाणे आणि याचा परिणाम म्हणून प्रतिकारक शक्ती वाढते, वेगवेगळ्या आजारांच्या विरुद्ध लढण्याची क्षमता आपल्या शरीरामध्ये तयार होते. कुठला आजार ऑलरेडी झाला असेल तर त्याच्यामधून लवकर दुरुस्त होण्यासाठी देखील फायदा होणार आहे. नववा महत्त्वाचा फायदा आहे, हल्लीचे केस गळतीचं प्रमाण वाढलंय, केस लवकर पांढरं होण्याचं प्रमाण, केसामध्ये कोंडा होणं, केस अशक्त कमजोर होणं असेल किंवा केसांना फाटे फुटणं असेल, त्वचेच्या संबंधित काही आजार, फंगल इन्फेक्शन होणं किंवा सोरायसिस सारखे आजार आहेत किंवा त्वचेवरती काळी डाग पडणं असेल, त्वचा निस्तेज होणं, काळवंडणं असेल, या समस्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या शरीराचं व्यवस्थित पोषण होत नाही. जेव्हा आपल्या शरीरामध्ये असे आजार निर्माण व्हायला लागतात तेव्हा समजून जायचं कुठंतरी पेशींची झीज व्हायला लागली आहे आणि नेमकी ही झालेली झीज जी आहे ती भरून काढण्याचं काम फुटाण्यांमधलं प्रोटीन करतं आणि हे इतर जीवनसत्व झिंक करतं. त्यामुळे एकूणच त्वचा आणि केसांचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. त्यातल्या त्यात वाढत्या वयानुसार जेव्हा केस आणि त्वचेमध्ये बदल होतात, सुरकुत्या पडणं असेल किंवा निस्तेजपणा असेल तर तो कमी होण्यासाठी फुटाण्यामुळे मदत होणार आहे. दहावा महत्त्वाचा फायदा, जर तुमची हाडं दुखत असतील, सांधे दुखत असतील, हाडांमध्ये कमजोरी झाली असेल, वाढत्या वयामुळं ॲस्टोपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ झाली असतील, सांध्यांमध्ये कुठेतरी काही गडबड झाली असेल, संधिवाताचा आजार असेल किंवा शरीरामध्ये वातप्रकृती जास्त वाढली असेल, अंग दुखत असेल किंवा एकूण पूर्ण हातपाय दुखत असतील, हातापायामध्ये गोळे असतील किंवा अजून काही तक्रारी असतील तुम्हाला हातापायाच्या शरीराच्या, तर अशा वेळी देखील या फुटाण्यांमुळं आपल्याला चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे हे सगळे फायदे तुम्हाला जर घ्यायचे असतील, फुटाणे कसे, कधी, किती प्रमाणामध्ये, किती दिवस खायचं, कोणी नाही खायचं, काय काळजी घ्यायची हे देखील समजून घ्यावं लागणार आहे. सुरुवातीला पाहणार आहोत नेमके फुटाणं दररोज किती खायचे. दरवेळी जेवणाच्या अगोदर तुम्हाला या सगळ्या शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल आजार कमी करायचे असतील तर जेवणाच्या आधी तुम्ही खा आणि जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल जेवण झाल्यानंतर तुम्हाला हे खायचे आहेत. आता किती खायचेत आणि कसे खायचे तर तुम्ही तुमच्या मुठीमध्ये जेवढे बसतील तेवढे फुटाणे एका वेळी तुम्ही खायचे. जर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळा जेवणाचा अर्धा तास किंवा 15 मिनिटं तरी आधी बारीक चावून हे फुटाणं खायचे आणि खात असताना तुमच्या ज्या तोंडातली जी लाळ आहे ती फुटाण्यांच्या मध्ये चांगली मिसळली पाहिजे आणि मध्ये तुम्ही एक एक घोट हळूहळू पाणी प्या, ज्याच्यामुळे जेणेकरून तुम्हाला फुटाणे खाऊन सुद्धा गॅस होणार नाही, पोट गच्च होणार नाही, अपचन होणार नाही किंवा पित्ताचा त्रास अजिबात होणार नाही. त्यांच्यानंतर हे फुटाणं तुम्ही बारीक चावून खाल्ल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी किंवा अर्धा तासांनी जेवायला घ्या. तुमचं जेवण व्यवस्थित करा. तुम्हाला खूप चांगल्या लवकर पोट भरल्यासारखं वाटेल, खूप लवकर भूक शमवली जाईल, जास्त खाऊ खाऊ होणार नाही, जास्तीच्या कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जमा होण्यापासून मज्जाव होईल, बचाव होईल आणि तुम्हाला एकूण या आजारामध्ये फायदा होईल. मात्र वजन वाढवायचं असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवण झाल्यावर तुम्ही फुटाणे खाऊ शकता, त्याच्यासोबत गूळ देखील घेऊ शकता. पण गूळ तुम्हाला वर्ज्य करायचा आहे जर तुमचं वजन जास्त असेल किंवा तुमच्या रक्तातील साखर जास्त वाढली असेल. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे किती दिवस खायचं, तर सलग 3 महिने तुम्ही हा प्रयोग करून बघा. 3 महिन्यांनी तुमचं कोलेस्ट्रॉल आणि तुमच्या रक्तातील साखर खास करून HbA1c ची तपासणी करा, नक्कीच तुम्हाला ती नियंत्रित झालेली लक्षात येणार आहे. आता पाहूया फुटाणे खाताना नेमकी काय काळजी घ्यायची आणि फुटाणे कुणी खायचे नाहीयेत. फुटाणे खाताना चांगले असतात म्हणून एवढे चांगले फायदे आहेत म्हणून अतिप्रमाणात खाणं आवर्जून टाळा. मी सांगितलेल्या मात्रेमध्ये प्रमाणामध्येच खा. एवढी मात्रा देखील तुमच्या शरीराला सहन होत नसेल तर तुम्हाला विशेष काही त्रास होत असेल, त्याची ॲलर्जी काही जणांना असू शकते. फुटाण्यामध्ये असणाऱ्या काही घटकांची अशावेळी तुम्ही फुटाणे खाऊ नका किंवा ते खाण्याच्या अगोदर तुमच्या डॉक्टरांकडून सल्ला आवर्जून घ्या. सोबतच सॉल्टेड म्हणजेच मीठ लावलेले फुटाणे तुम्ही आवर्जून टाळा, कारण याच्यामध्ये जास्तीचं सोडियम असतं जे तुमच्या शरीरामध्ये जास्तीचं पाणी जमा करतं. तुमचा रक्तदाब वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं आणि त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावरती होऊ शकतात. यामुळे मिठाचे फुटाणे तुम्ही आवर्जून टाळले पाहिजेत किंवा अजून बाजारामध्ये चाट लावलेले, मसाला लावलेले फुटाणे असतात तर ते सुद्धा अजिबात खाऊ नका. साधे सिंपल रोस्टेड बिन मिठाचे फुटाणे तुम्ही खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे, नक्कीच तुम्हाला ते चांगले फायदेशीर ठरणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेलच, मला 100% खात्री आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आजपासून मी सांगितल्याप्रमाणे फुटाणे खायला कोण कोण सुरू करणार आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओतील एक जरी गोष्ट तुमच्या महत्त्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.